मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी आपल्या निरूपणातून, आपल्या उपदेशातून, आपल्या संवादातून, आपल्या पत्रव्यवहारातून संतांविषयी जे काही सांगितलंय ती त्यांची संत या विषयावरची बोधवचनं सध्या आपण महाराजांच्या चरित्र चिंतन मालेच्या अंतर्गत पाहतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराज असं म्हणतात की लोहचुंबक लोखंडाला ओढून घेतं, पण हा काही लोखंडाचा गुण नव्हे. त्याप्रमाणे संत आपल्याला ओढून जवळ घेतात. संतांच्या वचनांचा ओढून ताणून अर्थ करू नये, त्यांचा सरळ अर्थ घ्यावा.
संतांच्या ग्रंथांचा खरा अर्थ आपल्याला कृती करूनच कळेल. आपण संतांचे ग्रंथ कितीही वाचले आणि त्यात संतांनी जे मार्गदर्शन केलंय त्याप्रमाणे जर आचरण केलं नाही तर मग आपल्याला कधीही संतांना आपल्याला नेमकं काय सांगायचं होतं हे कळणार नाही. म्हणून महाराज आपल्याला म्हणतात की संतांच्या ग्रंथांचा खरा अर्थ कृती केल्यानंतरच कळेल. नवरा अगदी प्रेमाची गोष्ट जशी आपल्या बायकोजवळ सांगतो त्याप्रमाणे आपण जगत का उत्पन्न केलं हे भगवंत फक्त संतांनाच सांगतो. स्वच्छ वाहणाऱ्या पाटामधून चार ओंजळी पाणी इकडं तिकडं टाकलं तर त्या पाटात काय कमी होणार? तसा संतांचा संसार असतो. आपल्याला तो आवाढव्य दिसला तरी भगवंताच्या सृष्टीमध्ये तो अगदी एवढासाच असतो. ज्याला एका संताचे वर्म कळले त्याला बाकीच्या सगळ्या संतांचं वर्म कळेल असं ब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला सांगतात. संतांनी एकच देव, एकच साधन आणि एकच गुरु मानला. त्याचप्रमाणे आपण एका नामात राहण्याचा प्रयत्न करावा. प्रभू श्रीरामचंद्र सुद्धा तीर्थयात्रेला जाऊन अनेक संतांची दर्शनं घेऊन आले. अंतःकरणातले सुप्त असलेले भगवंताचे प्रेम जागृत होण्यासाठी काहीतरी निमित्त लागतं. तीर्थयात्रा आणि साधू संतांची भेट हे ते निमित्त आहे. भगवंताबद्दल जिज्ञासा उत्पन्न होणं ही खरी भाग्याची गोष्ट आहे. असा जिज्ञासू शिष्य भेटला तर संताला आपलं स्वतःचं सार्थक झालं असं वाटत असतं. श्रीरामचंद्रांची जिज्ञासू अवस्था पाहून वसिष्ठ ऋषींना फार आनंद वाटला आणि ते साहजिकच आहे. आणि त्या ज जिज्ञासेमधूनच पुढे योगावसिष्ठासारखा सुंदर ग्रंथ आपल्यापर्यंत पोहोचला. आपण ज्या संताकडे जातो त्याला विषयाचं प्रेम असत नाही. इतकंच नव्हे तर त्याच्या माणसानं विषयामध्ये मग्न राहिलं तर त्या संताच्या हृदयाला पीळ पडतो. कुत्रा हाड चघळीत आपल्याच तोंडातून येणारं रक्त पिऊन ते हाडातून येत आहे असं समजतो आणि शेवटी त्यातच मरतो. हे पाहून आपल्याला जसं वाईट वाटेल त्याच्या दसपट, नव्हे नव्हे शतपट, किंबहुना सहस्त्रावधी पट, अनंतपट दुःख आपण सर्वजण विषयमग्न असलेले पाहून संतांना वाटत असतं.
मोठे संत ग्रंथ लिहिताना श्रोत्यांची फार स्तुती करतात. अहो श्रोते, तुम्ही भाग्याचे आहात असं ते म्हणतात. जो खरा भाग्याचा आहे त्याला पोथी ऐकायची जरूर नाही. आपल्याला ते इतके चढवितात याचं कारण हेच की आपण त्यांचं म्हणणं ऐकावं, नाहीतर कोणी ऐकायला उभंसुद्धा राहणार नाही. मीठ खारट आहे याचं जसं आपल्याला दुःख होत नाही, त्याचप्रमाणे जगामधल्या लढाया, हाणामाऱ्या, सज्जनांचा छळ, संकट यांचं संतांना वाईट वाटत नसतं. वाईट वाटत नाही याचा अर्थ ते त्यांना आवडतं असं मुळीच नव्हे, पण मीठ जसं खारटच असणार तसं जगातल्या या घडामोडी होणारच, जगाची राहाटीच तशी आहे हे समजून संत दुःख करणार नाहीत. किंबहुना मीठ फार झालं तर खारटपणा जसा सहन होत नाही तसं त्यांनाही होईल. इतकंच नव्हे तर त्यांचा प्रयत्न जगातलं वाईट कमी करण्याकडेच असतो. जगाचं खरं स्वरूप समजून घेण्यासाठी जो सुखदुःखाच्या जाळ्यात सापडला नाही त्याच्याकडे जावं. जो साक्षीत्वानं जगात राहिल्यानं जगापासून अलिप्त राहतो, आपण आपण मात्र सुखदुःखाच्या जाळ्यात सापडतो. संत हे साक्षीत्वानं जगात वावरतात आणि त्यामुळे ते जगापासून अलिप्त राहू शकतात. संतांच्याकडे लोक कितीतरी कष्ट करतात आणि ते त्यांच्या नात्यागोत्याचे देखील नसतात. संत त्यांना काही देत नसताना सुद्धा ते इतके कष्ट करतात, याचं कारण म्हणजे संतांचा त्यांच्याविषयी खरा आपलेपणा होय. आपण बघा, साधू संतांच्या ठिकाणी कितीतरी वेगवेगळ्या गावचे लोक येतात आणि पडेल ते कष्ट करतात. ते काही संतांच्या नात्यातले असतात का? ते काही संतांचे आप्त असतात का? नाही. बरं, संत त्यांना काही काढून देतात का आपल्या जवळचं? तसंही नाही. मग हे लोक इतके कष्ट का करतात? या कष्टाचं कारण म्हणजे संतांचा त्यांच्याविषयी खरा आपलेपणा असतो. कर्म न करणं म्हणजे काय? तर आपल्या संतांनी कर्माचा ढीग पाडला आहे. त्यांच्या कर्मामुळेच आज आपण हिंदू म्हणून जगत आहोत. पण त्यांच्या आणि आपल्या कर्मामध्ये एक फरक आहे. काय फरक आहे? तर त्यांनी केलेलं जे काही कर्म आहे ते कर्म त्यांनी राम करता या भावनेनं केलेलं आहे. आणि आपण जे कर्म करतो ते त्या कर्माचं कर्तेपण आपण रामाकडे काही सहजासहजी देत नाही.
चांगलं झालं तर मी केलं आणि वाईट झालं तर देवानी केलं, असा आपमतलबीपणा आपण कर्माच्या बाबतीत करतो. म्हणून कर्म आपल्याला बंधनकारक बनतच बनतं, पण त्या कर्माचा मनस्ताप सुद्धा आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून संत ज्याप्रमाणे राम करता या भावनेनं कर्म करतात, त्याप्रमाणे आपणही मानावा राम सर्वथा करता या भावनेनं कर्म केलं पाहिजे. संत आत्मानंदाच्या मानस सरोवरातच न राहता प्रपंचाच्या डबक्यात आणि त्यातल्या चिखलात आले. खरं पाहता त्यांनी आत्मानंदाचं मानस सरोवर केव्हाच जिंकलं होतं, पण ते तिथेच राहिले नाहीत. ते या प्रपंचाच्या, या संसाराच्या चिखलात आले. या घाण पाण्याची संतांनी भगवंताच्या प्रेमाची गंगा बनविली. ही संतांच्या संतत्वाची खरी करामत आहे. या संसाराच्या डबक्यातलं पाणी अर्थातच मुळामध्ये शुद्ध उगमातूनच आलेलं आहे हे संतांनी जाणलं होतं, पण त्यांनी या आपण मलिन केलेल्या पाण्यामध्ये भगवंताचं प्रेम ओतलं आणि पुन्हा इथे आनंद निर्माण केला. संत शोधण्याच्या फंदात आपण पडू नये असं ब्रह्मचैतन्य महाराज इथे सांगतात. आपल्याला संत शोधण्याची मुळीच जरुरी नाही. आपली इच्छा बलवत्तर जर असेल तर संतच आपला शोध करीत आपल्याकडे चालत येतील असं महाराज निक्षून सांगतात. ज्याप्रमाणे खडीसाखर ठेवली म्हणजे मुंगळ्यांना आमंत्रण देण्याची जरुरी नाही, ते आपोआपच तिचा शोध काढीत येतात, कारण त्यांना ती फार आवडते. त्याप्रमाणे महाराज म्हणतात की तुम्ही स्वतः खडीसाखर बना, म्हणजे संत तुमच्या भेटीकरता धावतच येतील आणि तुमचं काम करून देतील. खडीसाखर बना म्हणजे म्हणजे काय, तर संतांना आवडेल असं आचरण करा, संतांना आवडेल असं वर्णन करा. अहो संतांना काय आवडतं, तर संतांना भगवंताचं अनुसंधान आणि अखंड नामस्मरण याच्याशिवाय संतांना दुसरी कोणतीही गोष्ट प्रिय नाही. तुकाराम महाराज म्हणतात, नलगे मुक्ती धनसंपदा, संत संग देई सदा, हेच दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. देवाचं विस्मरण संतांना कधी आवडत नाही आणि देवाच्या स्मरणा इतकं संतांना दुसरं काही आवडत नाही. म्हणून आपल्या हृदयामध्ये अखंड भगवंताच्या नामाची, अखंड भगवंताच्या स्मरणाची, अखंड भगवंताच्या अनुसंधानाची ज्योत तेवत ठेवा. म्हणजे ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात तद्वत आपण खडीसाखर बनू आणि आपण खडीसाखर बनलो रे बनलो की तुम्हाला संत शोधण्याची गरज नाही, संतच तुमच्या भेटीला धावत येतील.
देवाचं बोलणं हे बापाच्या बोलण्यासारखं आहे. देवाच्या जवळ तडजोड नाही, पण संत हे आईसारखे आहेत आणि आईपाशी नेहमी तडजोड असते. आई म्हणते, अरे तुझं प्रेम पुष्कळ ठिकाणी वाटलं गेलेलं आहे, अशी एकही वस्तू नाही की जिच्यासाठी तू सर्वस्व द्यायला तयार होशील, पण बापाला तू निदान नावं तरी ठेवू नकोस. तो मोठा न्यायी आहे म्हणून त्याच्या न्याय अन्यायाच्या तडाख्यात सापडू नकोस. याचा अर्थ तू आपलं कर्तव्य बरोबर करीत जा. संत देखील हेच आपल्याला सातत्यानं सांगत असतात. संत एकांतात जातात, याचं कारण असं की लोकांतात त्यांना भेटणारे निराळे असतात आणि एकांतात त्यांना भेटणारे निराळे असतात. लोकांतात संतांची शांती बिघडते असं मुळीच नाही, पण एकांतात भेटणाऱ्यांना लोकांतात भेटता येत नाही म्हणून संत एकांतात जातात. तुम्ही बघा, संत तुकारामांच्या चरित्राचा अभ्यास करा. तुकाराम महाराज एकांतात भंडारा डोंगरावर जायचे आणि तिथे प्रत्यक्ष पांडुरंग त्यांना दररोज येऊन भेटायचे. मग तुकोबा लोकांतात आपल्या अंतःकरणाची शांती बिघडते म्हणून एकांतात जात नव्हते, तर एकांतात भेटणारे पांडुरंग लोकांतात भेटू शकणार नाही म्हणून खास पांडुरंग आपल्या भेटीला एकांतात येतात, म्हणून तुकोबांसारखे संत एकांतात जात असतात. इतर संत आणि अवतारी संत यांच्यामध्ये फरक असतो असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. अवतारी संत हे ज्ञानेश्वर महाराजांसारखे, तुकोबारायांसारखे, समर्थ रामदास स्वामींसारखे असतात. ते आपण होऊन येतात आणि आपलं काम झालं की जातात, काम झालं की ते राहत नाहीत. ज्याला भगवंताचं अधिष्ठान आहे त्याचं कडक बोलणं सुद्धा कोणाला लागणार नाही. संत जरी झाला तरी त्यानं चार माणसासारखं वागावं, पण त्यात देहाचं प्रेम नसावं. काहीतरी वागणं हे संतांचं वागणं नव्हे. ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात, संतांनी जगातली राज्य मिळविली नाहीत, पण त्यांनी स्वतःवरच राज्य केलं. विहिरीतल्या बेडकाला जशी समुद्राची कल्पना येत नाही, तसं तुमच्या आमच्यासारख्या संसारी विषयांध जीवांना संतांची कल्पना येणार नाही. संत हे पहिल्यांदा आपल्यासारखेच होते असं ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात. कोणताही संत अगोदर तुमच्या माझ्यासारखाच संसारी असतो, पण त्यानंतर अनुसंधानाच्या मार्गानं, सद्गुरूंच्या मार्गदर्शनानं ते आपला अध्यात्माचा, आपला परमार्थाचा पंथ आक्रमतात आणि सद्गुरूंच्या कृपेनेच संत या पदापर्यंत पोहोचतात.
तुम्हा आम्हाला देखील मार्गदर्शन करण्याकरता, परमार्थाच्या पथावर ते चालण्याकरता ही श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची अमृतवाणी, ही श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची बोधवचनं अगदी पुरेपूर पुरेशी आहेत. आपण यातून योग्य ते मार्गदर्शन घ्यावं आणि आचरणामध्ये जे काही ज्ञान सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्याला दिलेलं आहे ते आपण आपल्या अंगात भिनवावं, आपल्या वागणुकीत उतरवावं, आपल्या आचरणात आणावं, अखंड नामस्मरणात राहावं, भगवंताच्या अनुसंधानात राहावं, म्हणजे आपली परमार्थाची वाटचाल सोपी होणार आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची ही बोधवचनं अत्यंत रसाळ आहेत, अत्यंत मार्गदर्शक आहेत, अत्यंत गोड आहेत. ही अशीच आपण क्रमशः पुढे पाहणार आहोत. यानंतरच्या आगामी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा. महाराजांचं हे वाङ्मय, महाराजांचं हे चरित्र अनेकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला आम्हाला आमच्या या उपक्रमाला जर काही मदत करायची असेल तर आमचा क्रमांक इथे व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्याच्यावर ते तुम्ही गुगल पे किंवा फोनपेद्वारे आम्हाला मदत पाठवू शकता. आपण पाठविलेली ही मदत आम्ही धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक कार्याकरता विनियोगात आणतो. आज आपण इथेच थांबूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांचं चरित्र चिंतन श्रवण करण्याकरता येऊयात. आजचं झालेलं हे चिंतन महाराजांच्या चरणावर ते वाहूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.